मी शिवाजीराव साखरे वाघ, राज्याध्यक्ष, अखिल भारतीय छत्रपती शिवराय विचार मंच. आज मला आनंद वाटतो की या ठिकाणी आमचे ऑल इंडियाचे अ, जे, सरचिटणीस, ऑल इंडियाचे सरचिटणीस जनार्दन पाटील अ, या ठिकाणी लातूरमध्ये आले आणि छत्रपती शिवरायांचा विश्वगौरव होण्याच्या दृष्टीनं विश्वभूषण राजे शिवछत्रपती चेतना यात्रा या नावाचं त्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आणि आम्ही जनार्दन पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रामध्ये हा विचारमंच चालवू इच्छितो. अशा पद्धतीनं अखिल भारतीय छत्रपती शिवराय विचार मंच आणि विश्वभूषण राजे शिवछत्रपती चेतना यात्रा या दोन संघटनांच्या अ, संयुक्त प्रयत्नातून महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर ही यात्रा आम्ही काढणार आहोत. वर्षा सव्वा वर्षाच्या या यात्रेमध्ये सबंध भारतातल्या एकशे चाळीस कोटी लोकांच्या समोर महाराजांचं हे जे लोककल्याणकारी राज्य होतं, जगातल्या सगळ्या राष्ट्राध्यक्षांनी, जगातल्या सगळ्या राष्ट्रप्रमुखांनी, अगदी एकशे त्र्याण्णव देशातल्या सगळ्याच लोकांनी एक रयतेचं राज्य कसं असावं, कल्याणकारी राज्य कसं असावं, आपापल्या देशामध्ये एक कल्याणकारी राज्य स्थापन करण्याची प्रेरणा छत्रपती शिवरायांकडून घेतलेली आहे. आणि म्हणून आम्ही सुद्धा शिवरायांचा आदर्श पुढील पिढीमध्ये वाढवण्याच्यासाठी आणि वृद्धिंगत करण्याच्यासाठी म्हणून या विचारमंचाचं काम आम्ही करणार आहोत. धन्यवाद.
And press the bell icon. Never miss an update.